नमस्कार, तर आज तुमच्यासाठी मी रोज स्वयंपाक झटपट होण्यासाठी वेगवेगळ्या टिप्स घेऊन आलेली आहे. तर यापूर्वीसुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीने यापुढेही द्या. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, आपल्या टिप्स आपण पाहूया. तर आपल्या घरामध्ये आपण हे तूप करतो, गावरान तूप म्हणा किंवा साधे तूप असते, तर ते अशा पद्धतीने घट्ट होऊन जातं. आता थंडी आहे तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते. तर एका अशा पसरट भांड्यामध्ये असं गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर यामध्ये असा डबा ठेवून द्यायचा आणि जेवर पातळ होत नाही तोपर्यंत ठेवायचं. अशा पद्धतीने ते पातळ झाले की आपण ते एका वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवायचं. ते जसेच्या तसे राहते, हे तूप घट्ट होत नाही, आपल्याला ते केव्हाही वापरता येते. तर अशा पद्धतीने हे तूप करून ठेवायचं. त्यानंतर आपण भेंडीची भाजी करतो, तर ती नेहमीच चिकट होते, त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू टाकावं लागतं. कधी कधी आपल्याकडे लिंबूही नसतं. तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याला ज्या पद्धतीने भेंडी चिरायची त्या पद्धतीने चिरून घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक पळी किंवा दीड पळी तेल टाकून अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. म्हणजे ही भेंडी अशी मोकळी मोकळी होते. तसंच त्याला मीठही लावून घ्यायचं, कारण भेंडीमध्ये मीठ हे व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून अशा पद्धतीने त्या भाजीला लागेल एवढं मीठ लावून घ्यायचं आणि तेलही लावायचं आणि फोडणीमध्ये तेल कमी टाकायचं, तर भाजी अजिबात चिकट होत नाही, अगदी मोकळी आणि छान होते. आपली तिसरी टिप्स आहे, तर आपण ज्यावेळेस कुकर लावतो त्यावेळेस आपला भात कधीकधी असा बाहेर येतो, आणि तो कुकरमध्ये येतो.
मग झाकण लावायचे, बाहेर जाते आणि भात अजिबात बाहेर येत नाही आणि त्याच्यातलं पाणीसुद्धा बाहेर येत नाही, भात व्यवस्थित
तर अशा वेळी अशा प्रकारची होल असलेली प्लेट आपण त्या डब्यावर झाकण ठेवायची, शिजतो. यापुढील पुढची टिप्स आहे आपली, आपण ज्यावेळेस इडली करतो तर तांदूळ आणि डाळ याची आपण इडली नेहमी करतो. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ केल्यावर त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचे, जाड रवा टाकायचा याच्यामध्ये, अर्धी वाटी किंवा एक वाटी टाकायचं. त्यामुळे पीठ असं लवकर फुलून येतं आणि त्याच्या इडल्या अतिशय स्पंजी आणि अशा मऊसूत होतात. आणि त्याच्यामध्येच आपण लगेच मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यावर व्यवस्थित असं मिक्स करायचं. साधारणतः आपल्या जेवढं माप आहे त्या पद्धतीने आपण चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 4-5 तासासाठी ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर पुढची टिप्स आहे आपली, आपण ज्यावेळेस मिक्सरचं भांडं घासतो त्यावेळेस ते पालथं न घालता उताणं ठेवायचं. पहिल्यांदा त्याचं पाणी निथळून जातं, कारण मग तो खालचा भाग हा असा काळपट होतो पाणी राहिल्यामुळे. त्याच्यानंतर ते पाणी निथळून गेल्यानंतर आपण ते पालथं ठेवायचे, म्हणजे मिक्सरचं भांडं आपलं हे खालूनही एकदम स्वच्छ राहतं. त्याच्यानंतर पुढची टिप्स आहे आपली की आपण ज्यावेळेस तळण करतो त्यावेळेस असं कढई घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण हे तळायचं आहे. तर ही कुरडई बघा अगदी कमी तेलामध्ये आपली ही तळली जाते. फक्त 2-3 पळी तेल टाकल्याबरोबर हे तेल वरती येतं. तर अशा पद्धतीने उथळ अशी कढई घ्यायची. तर आपण ह्याच्यामध्ये पापड, मोठे मोठे पापड ह्याच्यामध्ये तळू शकतो, कुरडईसुद्धा तळू शकतो. खोल जर असेल तर आपल्या कमी तेलात अशा पद्धतीने तळता येत नाही. पुढची टिप्स आहे आपली, आपण ज्यावेळेस पोळ्या करतो तर त्यावेळेस आपण हे पापड भाजायच्या स्टँडवर ह्या पोळ्या ठेवायच्या, त्याच्यामुळं त्याला अशी हवा लागून त्या पोळ्या भिजट होत नाहीत, अगदी व्यवस्थित राहतात. कपडा ठेवायची आपल्याला गरज पडत नाही. त्याच्यानंतर आपण डब्यात ठेवताना त्यामध्ये एक असं कढई ठेवायचं स्टँड ठेवायचं आणि त्याच्यानंतर या पोळ्या त्याच्यामध्ये ठेवायच्या. त्याच्यामुळे ते खाली स्टँड उंच असल्यामुळे त्या पोळ्यांना अगदी व्यवस्थित अशी हवा लागते आणि पोळ्या अगदी छान राहतात, अजिबात भिजट होत नाहीत. त्याच्यानंतर पुढची टिप्स आहे आपली, आपण ज्यावेळेस दही लावतो तर त्यावेळेस आपल्याला 2-3 तासामध्ये दह्याची गरज पडते. तर अशा वेळेस काय करायचं, तर दूध कोमट करून घेतल्यानंतर आपण जवळजवळ अर्ध्या वाटीच्या वर दही घ्यायचे आंबट आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचे. तर आपण 1 किंवा 2 चमचे न टाकता अर्धी वाटी दही घेऊन ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स केल्यामुळे दही हे छान लागते. त्याच्यानंतर आपण या पातेल्यातून त्या पातेल्यात 2-3 वेळा हे दही करून घ्यायचं. हे पहा, आत्ताच हे घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण 3 ते 4 तासामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपण हे दही तयार करू शकतो. अशा पद्धतीने हे घट्ट झालेलं आहे. तर आपण हे 2-3 तासासाठी ठेवून देऊ, आपलं दही लगेच तयार होईल. त्याच्यानंतर पुढची टिप्स आहे आपली की आपण नेहमी साबुदाणा भिजवतो, त्याचं जेव्हा पांढरं पाणी जातं तेव्हा आपण तो धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि हाताने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून 4-5 तासासाठी भिजायला ठेवून द्यायचे. तर हा साबुदाणा अतिशय छान भिजतो आणि त्याला खिचडी किंवा आपण जे साबुदाण्याचं काही पदार्थ करणार आहोत त्याला अतिशय चव येते. तर अशा पद्धतीने आपण मीठ वगैरे घालून थोडं पाणी टाकून 4-5 तासासाठी झाकून ठेवायचे.
त्याच्यानंतर आपण साबुदाण्याचंच बघतोय, तर आपण साबुदाण्यामध्ये मीठ टाकलेलंच आहे. तर आपण त्याच्यानंतर शेंगादाणे, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्येच मीठही टाकून घ्यायचे. साबुदाणा फक्त आपण मिरची त्याच्यासाठी मीठ वापरायचे आणि मिक्स करून ठेवायचे. तर आपण आता त्याची खिचडी कशी करायची ते बघू. तर आपण कढईमध्ये 1 ते 2 पळी तेल टाकायचे, थोडेसे जिरे टाकायचे आणि नंतर आपण बटाटा हा कच्चाच घेतलेला आहे, त्याचे आपण बारीक बारीक असे काप करून घेतले पातळ पातळ आणि ते थोडेसे कच परतून घ्यायचे, त्याला जास्त परतून घ्यायचं नाही आणि फक्त बटाट्यापुरतंच त्याला मीठ लावायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने त्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे सर्व मिश्रण कालवून ठेवलेलं आहे तर ह्याच्यामध्ये साबुदाणा जो आपण मीठ घालून केलेला आहे तर तोही याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर शेंगादाणे मिरचीचं वाटणही केलेलं आहे ते ह्याच्यात टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. बटाटा आपण अगोदर जास्त परतवलेला नाही, तो या साबुदाण्यामध्येच व्यवस्थित शिजतो आणि खिचडी अगदी मऊसूत आणि मोकळी होते. तर अशा पद्धतीने आपण त्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक मूठभर आपण कच्चे शेंगादाणे ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे खिचडी अगदी टेस्टी आणि छान होते. त्याच्यानंतर 5 मिनिट आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचे. तर साबुदाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे कमी जरी मीठ झालं तरी ही खिचडी आपली चवदार आणि छान होते, म्हणून अशा पद्धतीने करायची. खिचडी अगदी चवदार होते, म्हणून अशा पद्धतीने खिचडी करायची. अशा पद्धतीने खिचडी केली तर ती चवदार तर होतेच, परंतु आपल्याला जास्त मेहनत पडत नाही. पुढची टिप्स आहे आपली की आपण ज्यावेळेस असे वडे तळतो तर ते कोणतेही वडे असो, साबुदाणा वडे असो किंवा उडदाचे वडे असो, तर आपण ते तळल्यानंतर अशा आपण ज्यावर पापड भाजतो त्यावर आपण हे वडे ठेवायचे आहेत. त्यामुळे ते अगदी कुरकुरीत असे खुसखुशीत राहतात, ओलसर होत नाही आणि गार झाल्यानंतर आपण ते एका डब्यामध्ये भरले तरी.